मी सावित्री म्हणजे माझ्या आबांची साऊ. माझ्या आबांचं नाव खंडोजी नेवसे पाटील आणि माझ्या आईचं नाव लक्ष्मीबाई. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये साताऱ्यामधल्या नायगाव येथे झाला. माझा जन्म झाल्यानंतर जर सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर ते म्हणजे माझे आबा आणि माझी आई. पहिली बेटी धनाची बेटी असं आबा नेहमी म्हणायचे. माझ्या रूपात लक्ष्मीच घरात आली आहे असं आबा म्हणायचे. तशी लक्ष्मीची काहीच कमी नव्हती आबांकडे. आबा खूप श्रीमंत होते. माझा जन्म घरंदाज घरातला. खूप धनदौलत होती घरात, पण त्या धनाचा, त्या दौलतीचा आबांना व आईला कधीच गर्व नव्हता. आबा नेहमी म्हणायचे, लक्ष्मी तू फक्त नावानेच लक्ष्मी नाही आहेस, तर तू खरंच लक्ष्मी आहेस. अशा या सगळ्या वातावरणात मी वाढत होते. तेव्हा माझ्या भावाचा जन्म झाला. सगळीकडे बातमी पसरली की खंडोजी नेवसे पाटलांच्या घरात पुत्ररत्न जन्माला आले. आबा खूप खुश होते, पण पुत्र जन्माला आला म्हणून नाही, तर सा- साऊला पाठचा भाऊ मिळाला म्हणून. माझ्या भावाचे नाव सदू. सदू आल्यामुळे मलाही खूप आनंद झाला होता. मी मोठी ताई झाले होते ना, म्हणून मी सदूबरोबर नेहमी खेळायचे. जेव्हा आई कामात असायची तेव्हा सदूला घेऊन मी खेळवत बसायचे. तशी मीही लहान, त्यामुळे माझ्या सगळ्या मैत्रिणी मला बोलवायला घरी यायच्या, चल साऊ आपण खेळायला जाऊया. पण मी मात्र सदूबरोबरच राहायचे आणि मी सदूबरोबर खेळते असं सांगून त्यांना नकार द्यायचे. असं हे माझं बालपण हसत खेळत जात होतं. एक दिवशी माझी मैत्रीण जी माझ्याबरोबर खेळायची तिचं लग्न ठरलं. ज्या वयात लग्न, संसार या गोष्टींचा अर्थही कळत नव्हता त्या काळात लग्न ठरवली जायची. बरं ठरलं ते ठरलं, पण तिचा होणारा नवरा म्हणजे माझी सखी माझ्यासारखीच लहान, पण तिचा होणारा नवरा एवढा मोठा की त्याच्याकडे बघायला आम्हाला आमच्या माना वर करायला लागायच्या. पण तरीही तिचं लग्न त्याच्याशीच झालं. मी खूप हट्टी होते. मी आबांना एक दिवशी म्हटलं, आबा नेहमी तुम्ही एकटेच का बाजारात जाता, आज मलाही घेऊन चला, मलाही यायचंय. आबांनी मला कधीच नाही म्हटलं नाही, त्यामुळे आबा मला घेऊन बाजारात गेले. आबा बाजार करत असताना तिथे मला एक गोरे साहेब भेटले. त्यांनी मला एक पुस्तक भेट दिलं. ते पुस्तक घेऊन मी घरी आले, पण मला काही ते वाचताच येईना. त्यावेळी मी पहिल्यांदा विचार केला होता, आपण शिकूया का? शिकलो तर खूप पुस्तकं वाचायला मिळतील.
पण मग तो विचार मनातच राहिला. आबांना मात्र वेगळीच काळजी होती, ती म्हणजे माझ्या लग्नाची. मी नऊ वर्षांची झाले होते ना. आबांना मात्र वेगळीच काळजी लागली होती, ती म्हणजे माझ्या लग्नाची. मी नऊ वर्षांची झाले होते ना, त्यामुळे साऊ आता मोठी झाली आहे, तिचं लग्न झालं पाहिजे असं आबांना वाटायचं. त्यासाठी त्यांनी अनेक स्थळेही बघितली होती, पण त्यांना पटेल असं एकही नव्हतं, म्हणून ते काळजीत असायचे. काही दिवसांनी माझ्यासाठी एक स्थळ आलं, ते म्हणजे ज्योतिबांचं. ज्योतिबांचे बाबा गोविंदराव आणि त्यांची मावस बहीण सगुणाबाई या दोघांनी माझ्यासाठी त्यांचं स्थळ आणलं होतं. मला गोविंदरावांनी बघता क्षणी त्यांनी मला सून म्हणून पसंत केलं आणि माझा आणि ज्योतिबांचा विवाह ठरला.
चलो कपड़े बदल लो. वहाँ सभी मिलकर मुझे साड़ी पहनाने लगे. जब साड़ी पहना, मुझे चलना भी नहीं आ रहा था, ऐसा लग रहा था किसी ने बांध के रखा है. फिर मैंने कहा, माँ ये मैं साड़ी नहीं पहनूंगी, मुझे मेरे कपड़े पहना दो, मुझे इसमें चलना भी नहीं आ रहा है. माँ ने कहा, तुम्हें ये साड़ी पहननी होगी. मैंने कहा, क्यों माँ? क्योंकि आज तुम्हारी शादी है. मैंने कहा, शादी? मैं तो शादी से फिर मुझे याद आया, एक मेरी सहेली थी, वो भी मेरे साथ खेल रही थी, इसी प्रकार उसको भी ले गए हैं और उसकी भी इसी प्रकार शादी हुई. वो थी मेरे जैसे और उसका पति मेरे बाबा की उम्र का था. इस शादी में ना मेल ना तोल और उन दोनों की शादी हो गई. ये मैं समझ ही नहीं पाई. इस बात की डर ऐसे बैठे बैठे मैं गई और मैं एक नए बंधन में बन गई. नए बंधन में बनने के बाद जब सबको देखा कि सब रो रहे थे, मैंने कहा, आप सब क्यों रो रहे हो? सबने कहा, क्योंकि अब हमारी सावी हमारी नहीं रही, अब वो दूसरों की हो गई है. मैंने कहा, क्या? तूने कहा, अब तुम हमारे घर की नहीं, तुम पराये घर की हो, अब तुम्हारा घर वही है जो तुम्हारे पति का घर है. मैंने कहा, पति? मैं अपने पर रोते रोते मैं अपने पति के साथ गई ज्योतिराव फुले के घर. वहाँ पे जाने के बाद मेरे ऊपर जिम्मेदारियों का पहाड़ टूट पड़ा. इतनी जिम्मेदारी कि छोटी सी सावी समझ भी नहीं पाई. नौ वर्ष की सावी के ऊपर इतनी सारी जिम्मेदारी. ये समझते समझते सावी को ये भी समझने आने लगा, जिससे इसे बाबा ने उसकी लग्न कर शादी करवाई है, वो कोई साधारण व्यक्ति नहीं है, वो तो कई नदियों के साहूकार है, इस समाज को नई ऊर्जा देने वाले हैं. वो एक ऐसे इंसान है जिसके एक ही मन में है कि लड़कियां भी शिक्षण प्राप्त करे, जिसने मैं अब प्यार से सेठ जी कहती हूँ. मेरे सेठ जी का सपना था, जिस प्रकार लड़के पढ़ने के लिए जाते हैं उसी प्रकार लड़कियां भी पढ़ने के लिए जाए. इस सपना को पूरा करने के लिए चल पड़ी उनकी सावी और मैं मैंने पढ़ना चालू कर दिया और मैंने अपना पहला अक्षर लिखा सेठ जी. इसी प्रकार मैं भारत की पहली शिक्षिका शिक्षिका बनी.
पण यांनी नेमकं काय केलं हे जाणून घेणे, वाचणे, ऐकणे आणि आजच्या इंटरनेटच्या काळात सर्च करण्याची तसदी कोणीच घेत नाही. म्हणूनच मी स्वतः माझे ज्योतिबांशी झालेल्या लग्नानंतरचे आयुष्य तुमच्यासमोर सादर करीत आहे. ज्योतिबांशी लग्न झाल्यानंतर मी खऱ्या अर्थाने अर्धांगिनी झाले. आम्ही शिक्षणाचा पाया घातला. शूद्रांसाठी आणि शिक स्त्रियांसाठी आम्ही शाळा उघडल्या. बुधवार पेठेतील भिडे यांच्या वाड्यात अठराशे अठ्ठेचाळीस साली प्रथम मुलींची शाळा काढली. त्यावेळी प्रथम फक्त सहा मुलींचीच नावे नोंदवली गेली होती. त्या त्या काळी शिकवायला शिक्षक मिळणे अवघड होते. त्यात महारामांगांच्या मुली मुलांसाठी शिकवायला शिक्षक मिळणे त्याहून कठीण होते. म्हणून ज्योतिबांनी एक निर्णय घेतला, तो क्रांतिकारक होता. त्यांनी मलाच शिकवून तयार केले. मीच शिक्षिकेचे काम पाहत होते. मीच शिक्षिकेचे काम पाहत होते. झाडा.
अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी यांना विकलांगत्वाचा पहिला झटका आला. जवळजवळ दोन वर्षे ते अंथरुणाला खिळून राहिले. दुःखाने उग्ररूप धारण करताच दुःखाने उग्ररूप धारण करताच त्यांच्या लक्षात आले की आपली आता इहलोकीची यात्रा येथे संपणार. त्यांनी सत्यशोधक समाजातील लोकांना बोलावून घेतले बोलावून घेतले व यशवंतास त्यांना सोपवून दिले व सांगितले की यांचा सांभाळ आता तुम्ही करा. त्या ज्योतिबांना माहीत होते की आम्ही आमचे कार्य पुढे चालू ठेवूच. आणि आणि अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली शेठजी यांनी शेवटचा श्वास घेतला शेवटचा श्वास घेतला आणि आपली इहलोकीची यात्रा इथे त्यांनी संपवली. माझ्या माझ्यावर दुःखाचे जणू डोंगरच कोसळले, कारण हे म्हणजे माझे सर्वस्व होते. यांच्याशिवाय एकही पाऊल चालणं माझ्यासाठी तसं कठीणच होतं, पण मी ते चाललं. सोबतीला यशवंत आणि कार्यकर्ते होतेच, पण यांचं यांचे असण्याची मा त्यांची साथ ही माझ्यासाठी खूप मोलाची होती, खूप मोलाची होती. आता मी ठरवलं की ज्योतिबांची पूर्णांगिनी नव्हे तर अर्धा अर्धांगिनी नव्हे तर पूर्णांगिनी म्हणून मी राह पूर्णांगिनी म्हणून कार्य करण्याचा मी निर्धार केला आणि शिक्षणासाठी लागणारी पुढची पावले मी टाकण्यास सुरुवात केली. पण रथाचे एक चाक निखळून पडले होते. सोबतीशिवाय वाटेचा वाटसरू मध्येच उरला होता. आता एकटीनेच ती कंटाळवाणी वाट मला चालायची होती. ज्योतिबा ज्योतिबा हे माझे शेठजी यांनी मला शिकवलं शिकवलं शिक्षण दिलं आणि या मुलींना शिकवण्यासाठी मला पाठवलं. आम्ही दोघांनी या मुलींसाठी खूप काही केलं हो, पण आज या आज या जगात आज या जगात किती जण ओळखतात आम्हाला आम्हाला ज्योतिबांना. आज या सुशि शिकून सुशिक्षित झालेल्या मुलींना सावित्री, ज्योतिबा हे माहीत तरी असेल का असं मला वाटतं. म्हणून आज मी इथं येण्याचं ठरवलं आणि या सर्वांच्या रूपात, या सर्वांच्या सोबतीनं मला सांगायचं होतं की आम्ही काय केलं आणि तुम्ही काय करत आहात. आम्ही दिलेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेताय तुम्ही. हा गैरफायदा न घेता स्त्रीने शिकलं पाहिजे, तिनं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि सुशिक्षित होऊन समाजालाही सुधारलं पाहिजे. हीच या सावित्री ज्योतीची हीच या सावित्री ज्योतीची एक इच्छा होती आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करावी हीच त्यांची सर्वात मोठी इच्छा होती. आज प्रत्येक
प्रबोधनाची जी चळवळ सुरू झालेली आहे त्या चळवळीत खूप कमी लोक हे पूर्ण वेळ कार्यकर्ते म्हणून कार्य करत असतात. त्यांच्यापैकी एक नाव म्हणजे माननीय प्रसाद कुलकर्णी सर. त्याचबरोबर चळवळ आणि शिक्षण अशा दुहेरी संगम साधणाऱ्या आपल्या महाविद्यालयाच्या माननीय प्राचार्य कदम मॅडम, सांस्कृतिक विभागाचे प्रमुख डॉक्टर विठ्ठल नाईक सर.
लहान असल्यामुळे बाकी तर काही करू शकत नव्हते, पण आईसोबत मी धुणी भांडी करायला जायचे. तीन साईड होत्या, डान्सची खूप आवड होती, मग मी त्या डान्सच्या क्षेत्रात जाण्याचा निर्णय घेतला. पण वडिलांचा त्याला प्रचंड विरोध होता की नाही, नाच नाचकाम वगैरे काही करायचं नाही, आपलं ते फील्ड नाही. मी डान्ससाठी खूप मार खाल्ला, खूप म्हणजे खूप मार खाल्ला. पण मी ते
पूरे माथा फूटा हुआ है मेरी मेरी पूरी पीठ जली हुई है, हाथ मेरे पूरे कटे हुए हैं, कुछ भी मेरे साथ में ठीक नहीं हुआ. मैंने सोचा बहुत हो गया, अब यार खत्म करते हैं जिंदगी यार, नहीं नहीं जीना, बहुत हो गया यार, इतनी मार खाना, इतनी जला रहा है. तब आखिरी बारी सुला रही हूँ उसको, पता नहीं इसके बाद कोई सुलाएगा भी या नहीं सुलाएगा. मुझे कहीं ना कहीं ना दिल में लग रहा था कि यार मैं गलत डिसीजन ले रही हूँ, मैं गलत डिसीजन ले रही हूँ, मतलब हंड्रेड परसेंट श्योर नहीं थी, बस मैं मरना चाहती थी. मुझे पहली बार खुद के ऊपर गर्व हुआ कि मैंने इन परिस्थितियों में बरकतुल्लाह यूनिवर्सिटी में पब्लिक एडमिनिस्ट्रेशन में टॉप कर लिया. हिम्मत
कि आपके साथ में गलत हो रहा है तो आप महसूस कर रहे हो ना, समाज ने महसूस नहीं कर रहा, दुनिया महसूस नहीं कर रही, समाज कोई भी रिश्तेदार महसूस नहीं कर रहा है. वो ये नहीं कि मैं अपने दुखड़े रोना चाहती हूँ, मैं बिल्कुल अपने कोई दुखड़े नहीं रोना चाहती हूँ.
ये मेरा पास्ट था जिससे मैंने जीवन में सीखा. मैं इस कहानी को बताने के लिए इसलिए आई हूँ उन सारी लड़कियों को, उन सारी महिलाओं को कि किसी भी तरह की अगर यातना यातनाएं आपके साथ में हो रही है तो समाज को, परिवार को, रिश्तेदारों को देख करके मत सहिए. कोई भी आपकी मदद करने के लिए नहीं आएगा. जो इंसान खुद की मदद नहीं करता ना, उसकी तो भगवान भी मदद नहीं करते.